नमस्कार करून माझे दोन शब्द बोलते. माझं माहेरचं नाव बालिका जगन्नाथ घोगरे आणि सासरचं नाव बालिका दिलीप मोरे पाटील. राहणार राहते बार्शीला, गाव पानगाव आहे माझं. आणि माझा मोठा मुलगा कंपनीत, पुण्याला कंपनीत आहे आणि छोटा मुलगा पण पुण्याचा आहे. मला दोन मुलं आहेत आणि आम्ही घ- घरकामच करते, गृहिणी आहे. शिक्षण ही सर्वस्वी नसतंय. आपण गृहिणींनी सुद्धा मुलं घडवली म्हणून आपलं शिक्षणच आहे. हे शिक्षण शिक्षण जर सर्वजण घेऊन बसले तर आपण पोटाला भाकरी सुद्धा खाणार नाही. आपण सगळं गृहिणीला सुद्धा शिक्षण न देता आपण स्वयंपाक पाणी घर सगळं सांभाळ हे आपलं मोठं शिक्षणच आहे. त्या शिक्षणाला आपण कमी समजायचं नाही. आपण आपलं खूप मोठं शिक्षण आहे. आणि ते मी दहावीपर्यंत शिकले. टिकले सर वर्गात आले की आम्हाला भारदस्त शिक्षक वाटायचे त्यावेळेचा पिरियड. आणि आबा सर आले, आबाने काय म्हणायचं, ए शंभे उठ, शेंबूड चाटला का, कसलं लागतंय, खरं लागतंय का, चांगलं लागतंय का, उठतो तिथलं. आबासरनी म्हणायचं. ही सत्य परिस्थिती आहे, कुणी सांगा. आबाचं आमच्या बोलणंच होतं. आणि शिक्षक स्टाफ म्हणजे म्हणजे आमच्या वडिलाच्या जागेवर सगळा होता, म्हणून आम्ही दहावीपर्यंत पोचलो. हा, सगळे शिक्षक गावातले आणि शाळा आणि शिक्षण होण्याचे म्हणजे कारण सगळ्या मुली आमच्या शिक्षण वर्गामुळे आम्ही दहावीपर्यंत गेलो. आणि परवां परगावच्या मुली सुद्धा आमच्यामुळं, आमच्या शिक्षकाच्या सहकार्याखाली किंवा वडिलाच्या सहकार्याखाली सगळ्या मुली, प्रत्येक मुला घोगरे पडवाळ्याच्या घरात परगावची मुलगी येऊन शिकायला होती. प्रत्येकाच्या घरात ती मुलगी आमच्या हरिभाऊ घोगरे हायस्कूलमध्येच घडलेली आहे आणि त्याचं आम्हाला कौतुक वाटते. त्याच्यामुळे आमची शाळा म्हणजे आम्हाला इतका अभिमान आणि मोठेपणा वाटते. आणि आता आज शाळा ही शिक्षक आम्हाला वाटत नाहीत आणि विद्यार्थी वाटत नाही, आम्ही सगळे लहानच वाटतो त्यांच्या पुढं. म्हणून शिक्षकांनी पण आमचा आदर्श करून सगळे कार्यक्रम आणि मुलांनी मुलांनी कार्यक्रम केला पण आम्ही त्यांना सहकार्य केलं, आलो इथपर्यंत, म्हणून त्यांना पण मोठेपणा वाटला. मुली आल्या ही विशेष आहे म्हणून त्यांना मोठेपणा वाटला. सगळ्याच मन सांभाळून, सगळ्याचं घरचं सांभाळून, जबाबदाऱ्या सांभाळून, सगळं सुनाला कौतुक सांगून सगळं करून आम्ही तिथून तर पळ काढला. मागं काय का होईना पण आम्ही आमचं साध्य केलं, त्याच्यासाठी आम्ही इथं आलो. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते.
आणि माझ्या बंधू भगिनी, एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरमधील दहावीची बॅच सर्व खेळाडूमध्ये खेळाडूमध्ये वक्तृत्व स्पर्धा शैक्षणिकमध्ये नंबर एकच्या बॅच होती. ह्या जुन्या आठवणी येण्यासाठी शहात्तर सत्तर सत्याहत्तरच्या आठवणी आपल्याला येण्यासाठी माझ्या मित्रांनी सहकार्य केलं आणि मी सगळ्यांचे नंबर उपलब्ध करून सगळ्याशी कॉन्टॅक्ट करून हा कार्यक्रम शंभर टक्के नियोजन करून घडवून आणायचा. मुलींच्या मिस्टरना त्यांच्या नातेवाईकाला कॉन्टॅक्ट करून सगळे नंबर हस्तगत करून पंचा पंच्याण्णव टक्के उपस्थिती आहे सर विद्यार्थ्यांची, पंच्याण्णव टक्के, पाच टक्के फक्त नाहीत.
जोरदार टाळ्या.
आणि ह्या प्रयत्न करून आल्यामुळे सगळ्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि नंतर माझे गुरुवर्य, ह्या गुरु गुरु गुरुवर्यामुळे आम्हाला ह्यांनी चांगल्या पद्धतीनं शिक शिकवलं. आम आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना मार मार तर दिलेला आहे, मार दिल्यानंतर सगळ्यांनी मार सहन केला, कसल्याही प्रकारची त्यांच्याकडून तक्रार आम्ही तक्रार केली नाही. त्यांच्या त्या शिक्षणामुळं आम्ही इथपर्यंत आलो. आणि आमच्या नंतरचं कुटुंब, आमचं आमचं पुढचं जीवन, पुढची पिढी आमची चांगल्या प्रकारची शिक शैक्षणिक बाबतीत घडवून आणली. टिकले सरचं मराठी, आम्ही प्रत्येक विद्यार्थी त्यांचं व्याकरण, त्यांच्या बोलण्याची भाषा, संस्कृतवरती असणारं त्यांचं प्रभुत्व इतकं भयानक होतं की मी ऑफिसमध्ये काम करताना ऱ्हस्व दीर्घ लेटर क आपण तयार केलेलं लेटर कलेक्टर, सी ओ, मंत्रालय सचिव, उपसचिव असं वाचणार की त्यावेळेस मला त्यांची आठवण यायची. आणि प्रत्येक लेटर माझ्या हाताखालचे क्लार्क तयार करून आले तर मी कधीच सही केली नाही. सगळं करेक्शन केल्याशिवाय रिस ऱ्हस्व दीर्घ पत्र आपला सचिव वाचणार आहे, आपला मुख्यमंत्री वाचणार आहेत, आपले वरचा अधिकारी वाचणार आहेत, सी ओ, कमिशनर, कलेक्टर वाचणार आहेत, तर केवळ त्यांची त्यावेळेस मला आठवण यायची ते टिकले सरची. चव्हाण सरच्या बाबतीत चव्हाण सर आल्याबरोबर शाळेमध्ये त्या बाहेरच्या फळ्यावरती क्रिकेटचं सगळे कसोटी असो, वन डे असो, त्यावेळेस कसोटी आणि वन डे होतं, ट्वेंटी नव्हतं, सगळे प्रत्येकाच्या रन रन किती काढले आहेत, कुणी काय गावस्कर, वेंगसरकर सगळे नावं लिहायचे. मग ती आठवण ठेवली म्हणून मी क्रिकेटच्या बाबतीत कॉमेंट्री लागली. ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही कॉमेंट्री क्रिकेट बघायला जात होतो. मी पाच वन डे पाच वन डे ट्वेंटी दोन आणि कसोटी एक चव्हाण सरमुळे जाऊन बॉम्बे आणि पुण्याला पाहिलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ह्याचं व्यक्तिमत्व. हा भागवत सरमुळं सायन्स मला थोडं थोडं जमत होतं, तर भागवत सरनी मला उत्साहित केलं, त्याच्या त्यांच्यामुळं मी सायन्सच्या बाबतीत थोडंही झालो. गणित मात्र गणिताच्या बाबतीत माझा थोडा बावन्नच पडले मला मार्क. गणिताच्या बाबतीत मला पांगरे सरनी भरपूर मारलं आणि मी पांगरे सरमुळे इथं आलो. त्याच्यानंतर आबा सर आबा सरच्या बाबतीत हिंदी विषयामध्ये का असं म्हणायचे, त्यांची भाषाच वेगळी होती. उठ सोनटाक्या, उठ सोनटाक्या, फटकारे ओट, तुला काय तू अभ्यास केला नाही का, बोलण्याची पद्धत. पण त्यांच्यामुळं काक्या ओट, त्या बोलण्या मागाचा उद्देश कोणत्या प्रकारचा होता? उद्देश होता की तुम्ही सुधारला पाहिजे. त्यांनी बोलल्यामुळे आम्हाला थोडा बी काय राग किंवा राग काय आलेला नाही. त्याच्यानंतरचं बुबा सर बुबा सर काय करायचे, लेट कोण येते ह्या गेटमध्ये प्रार्थना संपण्यापूर्वीच उभा राहायचे प्र आणि प्रत्येकाला छड्या मारून का लेट झालो म्हणायचे. इतिहासाच्या बाबतीत पुस्तक घेऊन त्यांनी वाचलेलं पुस्तक ओळीचे वाचलेले आहेत, फास्ट वाचायचे, पण सगळ्या आमच्या लक्षात राहत होतं इतिहासाच्या बाबतीत काय सांगितलेलं सगळंच राहत होतं. मग मला इतिहासाच्या बाबतीत इतिहास ऐंशीपैकी शंभरपैकी पंच्याऐंशी मार्क पडायचे. पण आबा सरबद्दल कधी बुबा सरबद्दल कधी राग व्यक्त मी केलेला नाही. बाराते सरच्या बाबतीत सांगायचा किस्सा सांगतो. आपले कैलासवासी लक्ष्मण खामकर, आपले पावसाळ्याचे दिवस होते, पाऊस पडत होता आणि शनिवारचा दिवस होता आणि सगळी मुलं दहावीच्या अमध्ये बसली होती. मग खामकर आणि कैलासवासी प्रमोद देशमुख एका बेंचवर बसत होते. मग बसल्यानंतर थंडी वाजायला लागली. मग खामकर जास्त काकडायला लागला, प्रमोद काकडत नव्हता, स्वेटर घातलं होतं. आणि मग बाराते सर शिकवत होते. बाराते सर म्हणले, खामकर प्रमोदला काहीतरी बोलला असेल, ते बाराते सरने ऐकलं थोडं ऐकलं की बाराते सर म्हणले, खामकर का तुला थंड वाजायला काय आणि तुला पुलाखालीच भिजू टाकला तर पुलाखाली भिजू टाकला तर काय होईल? खामकर गप्प बसला. आणि ती आठवण मला आणखीन येते. अशा प्रकारे मला यांनी सगळ्यांनी स सहकार्य केल्यामुळे मी या या पदापर्यंत आलो. आता माझ्या बाबतीत मी झिरो होतो. मी माझ्या बाबतीत असं सांगतो की मी झिरो होतो. मी झिरोमधून पुढं आलो. माझा मुलगा कृषी अधिकारी आहे, मिसेस माझी शिक्षिका. मी चांगल्या प्रकारे त्यांच्या याच्यामुळं हे झालो. एवढं बोलून मी.
पुंडलिक भुसारे यांनी दोन शब्द सांगावे. पुंडलिक भुसारे. जोरदार टाळ्यांनी भुसारे स्वागत करायचे.
मी पुंडलिक तुकाराम भुसारे. मी पुंडलिक तुकाराम.